नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर महिला व बालविकास भरतीची फायनल आन्सर की म्हणजेच Final Response sheet प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोर सुद्धा चेक केलेला असेलच. यापूर्वी आपण आन्सर कीची अपडेट टेलिग्रामच्या माध्यमातून दिली होती. आता आपण अंदाजित कट ऑफ काय असू शकतो, त्यासोबतच नॉर्मलायझेशनची प्रोसेस काय आहे, यानंतर कोणकोणती प्रक्रिया आहे, या सर्व बाबींची चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरलाय, सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत, किती प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला, किती प्रश्न रद्द करण्यात आले, हे सर्व तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांनाही त्याचा फायदा होईल. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यालाही तुम्ही Join होऊ शकता, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण आन्सर कीचा व्हिडिओ तयार केला होता आणि काही विद्यार्थिनीचे मेसेज देखील आलेले आहेत की आम्ही जे आहेत फिमेल आहेत, 162 आहे, SC category आहे. तर बरेच विद्यार्थी मेसेज करतात आणि ते म्हणतात की आमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण सेफ स्कोर काय असू शकतो याबाबत चर्चा करणार आहोत, कारण की मीही भविष्यकार नाहीये. सर्वस्वी डिपेंड आहे ते म्हणजे किती जणांनी फॉर्म भरलाय, किती जणांनी परीक्षा दिली, तुमचं नॉर्मलायझेशन कसं होणार आहे, किती मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत आणि सर्वात इम्पॉर्टंट आहे म्हणजे जागा किती आहेत, त्यावरच तुमचा कट ऑफ ठरणार आहे. मी जो कट ऑफ सांगणार आहे तुम्हाला अंदाज, तो माझा वैयक्तिक अंदाज आहे. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता. जो फायनल कट ऑफ आहे तो आयोगच सांगेल किंवा परीक्षा कंडक्ट करणारी कंपनी सांगणार आहे, कारण की ते सर्वस्वी डिपेंड आहे मार्कांवर. तर आता पाहूया आपण, बरेच विद्यार्थी मेसेज करतात, काही जणांना मी रिप्लाय वगैरे नाही देऊ शकत, तर त्याबद्दल क्षमस्व, कारण की सर्वांना रिप्लाय देणं शक्य नाही. पण तुम्ही मेसेज केल्याच्या नंतर नक्कीच तो मेसेज मी बघत असतो आणि त्यावर व्हिडिओ तयार करत असतो. तर सर्वात प्रथम काही विद्यार्थ्यांनी प्रश्न देखील पाठवले. तर पहा मित्रांनो, जी शिफ्ट आहे तुमची त्यामध्ये प्रश्न रद्द होणारच आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपली परीक्षा पार पडली तर प्रश्न रद्द होतील यात शंका नाही. एखाद्या प्रश्नामध्ये तुम्हाला जर डाऊट वाटला तर त्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं आणि विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन घेतले. काही विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले की आमचे प्रश्न रद्द झाले तर त्याचे आम्हाला मार्क मिळणार आहेत की नाही मिळणार आहेत. हे काय झालेलं आहे, सर्वात प्रथम सुरुवातीला TCS कंपनीने काही पेपर घेतले होते. TCS जी आपली कंपनी आहे परीक्षा कंडक्ट करणारी, तर तिने परीक्षा घेतल्या होत्या. आरोग्य विभाग झालं, तलाठी झालं, जलसंपदा विभाग झालं, त्यामध्ये जे काही प्रश्न असे रद्द झाले त्याचे मार्क्स विद्यार्थ्यांना देण्यात आले. जवळपास आपण पाहिलं की 7 ते 8 प्रश्न रद्द झाले आणि 16, 23 अशा पद्धतीचे मार्क्स उमेदवारांना या ठिकाणी देण्यात आले होते. तर इथे पहा, आता हे झालं रद्द प्रश्नांचं. या भरतीमध्ये काय झालं, नंतर ज्या शेवटच्या मागील गेल्या काही 2-3 भरत्या घेतल्या त्यामध्ये विद्यार्थ्यांना मार्क देण्यात आलेले नाही. BMC ही तुम्ही त्यात गृहीत धरू शकता. अशा काही परीक्षा आहेत की त्यामध्ये प्रश्न रद्द केले आणि विद्यार्थ्यांना मार्क्स दिले नाही. तर हे आपल्याला कधी कळणार आहे, तुम्ही तुमच्या सेकंड रिस्पॉन्सनुसार स्कोर चेक करा आणि ज्यावेळेस गुणतालिका म्हणजे मार्क लिस्ट प्रसिद्ध होईल त्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की तुमचे मार्क्स वाढले की नाही वाढले. हे डिपेंड आहे त्या कंपनीवर किंवा त्या विभागावर की विभाग काय सूचना देतं, रद्द झालेल्या प्रश्नांचे मार्क देण्यात येतात की नाही देण्यात येतात, हे आपल्याला रॉ स्कोर आणि तुमचा जो काही गुणतालिकेमधील स्कोर आहे त्यावरून अंदाज येऊ शकतो. आता पाहूया आपण जागा. सर्वात महत्त्वाचं आहे कट ऑफ ठरवण्यासाठी, त्या म्हणजे जागा किती आहेत, तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरलेला आहे. तर इथे पहा, पद आहे स्वयंपाकी गट ड चं पद आहे, एकूण 6 जागा आहेत. कॅटेगरी वाईज जर विभागणी केली तर काही कॅटेगरीच्या या ठिकाणी जागा सुद्धा नाहीत, म्हणजे जागेचं प्रमाण किती कमी आहे त्याचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो. जे स्वयंपाकी पद आहे त्यासाठी एकूण 6 जागा आहेत. दुसरं जर पद पाहिलं आपण कनिष्ठ काळजीवाहक गट ड 36 जागा आहेत. त्यानंतर वरिष्ठ काळजीवाहक गट ड तर यासाठी 4 जागा आहेत. नंतर संरक्षण अधिकारी कनिष्ठ 57 जागा आहेत. नंतर वरिष्ठ लिपिक किंवा सांख्यिकी सहाय्यक यासाठी 56 जागा आहेत. नंतर पुढील पद आहे परिवीक्षा अधिकारी 72 जागा आहेत. त्यानंतर लघुलेखक जे पद आहे त्यामध्ये 2 जागा आहेत आणि उच्च श्रेणी लघुलेखक जे आहे त्यामध्ये एकूण एकच जागा आहे. नंतर जर पाहिलं संरक्षण अधिकारी गट ब तर 2 जागा आहेत. आणि नंतर जे काही परीक्षेचा पॅटर्न आहे किंवा तुमची जी निवड पद्धती आहे त्याबाबत आपण डिस्कस करूया. त्यावरून ठरणार आहे की किती मार्क तुम्हाला आवश्यक आहे. सर्वात प्रथम 2 गुण आपल्याला होते, ऑनलाईन पद्धतीने एक्झाम झालेली आहे. दुसरं म्हणजे ज्या पदासाठी शारीरिक व्यावसायिक चाचणी आहे त्यांची 200 गुणांची होती, पण 50 गुणांची याप्रमाणे 200 गुणांची तुमची परीक्षा होणार आहे. तर इथे काय झालेलं आहे, 200 गुणांची सर्वांची परीक्षा आहे, पण जे काही टेक्निकल पोस्ट आहेत म्हणजे लघुलेखक झालं, निम्नश्रेणी लघुलेखक झालं किंवा स्वयंपाकी झालं, त्यांची पदांची जी परीक्षा आहे ती 120 मार्कांची घेण्यात आली आणि 80 मार्कांचं त्यांचं होणार आहे प्रॅक्टिकल. तर इथे पहा खाली सर्व बाबी या मेन्शन केलेल्या आहेत. इथे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे असा की हा GR Maharashtra शासनाचा GR आहे 4 मे 2022चा आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की किमान 45% गुण प्राप्त करणे आहे. म्हणजे जर तुमचा पेपर 200चा असेल त्याचे जर तुम्ही 45% काढले तर 90 गुण असणं गरजेचे आहे तुम्हाला यासाठी पात्र होण्यासाठी. 90 मार्क जर तुम्हाला नसतील 200 पैकी तर तुम्ही इथे अपात्र ठरणार आहात, पुढे तुमचा विचार केला जाणार नाही. म्हणून तुम्हाला 200 पैकी 90 गुण आणि 120 पैकी 45 जर तुम्ही काढले तर 120 पैकी या ठिकाणी पहा 120 पैकी जर झालं तर 50 प्लस म्हणजे 54च्या आसपास तुम्हाला गुण घेणं गरजेचं आहे मेरिट लिस्टमध्ये किंवा पात्र यादी जी लागणार आहे पात्र उमेदवारांची त्यामध्ये. आता 90 मिळवले म्हणजे सिलेक्शन झालं का, तर नाही मित्रांनो, सिलेक्शन जे आहे ते कट ऑफ बेसिसवर होणार आहे. जे टॉपर कॅन्डिडेट असतील त्यांचीच निवड या ठिकाणी केल्या जाईल, पण जी काही लिस्ट आहे किंवा पुढील प्रक्रिया आहे त्यासाठी तुम्हाला किमान 45% गुण मिळवणं गरजेचं आहे. तर हा झाला महत्त्वाचा पॉईंट. त्यानंतर पुढची प्रक्रिया जर आपण पाहिली तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये खाली त्यांनी सांगितलेलं आहे सेकंड रिस्पॉन्स शीट आली, पण हे तुमचे फायनल मार्क्स आहेत का, तर नाही, अजून तुमच्या मार्कांमध्ये बदल होणार आहे. इथला 6वा क्रमांकाचा मुद्दा आहे की ही परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड घेण्यात येणार आहे. त्यानंतर नॉर्मलायझेशन तुमचं होणार आहे, पण सर्व पदांचं होईल का, नाही, काही पदांचंच नॉर्मलायझेशन होणार आहे, सर्व पदांचं होणार नाही. आणि ते का होणार नाही तेही आपल्याला कळेल. इथे पहा सर्वात प्रथम की नॉर्मलायझेशन गुणांकन पद्धत सर्व परीक्षार्थी यांना बंधनकारक राहील आणि या सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. नॉर्मलायझेशन जे आहे ते कंपल्सरी आहे, सर्वांना नॉर्मलायझेशन होणार आहे, पण काही पदांचं मात्र होणार नाही. तर ज्या पदांचं नॉर्मलायझेशन होणार आहे त्यांच्या मार्कांमध्ये बदल होईल, त्यांचे मार्क वाढूही शकतात आणि त्यांचे मार्क कमीही होऊ शकतात, पण ज्या पदांचं नॉर्मलायझेशन होणार नाही त्यांच्या मार्कांमध्ये कुठलाही बदल होणार नाही. तर आता कोणत्या पदांचं नॉर्मलायझेशन होईल आणि कोणत्या पदांचं होणार नाही याची माहिती आपण पाहूया. इथे पहा त्याची माहिती आपल्याला मिळेल वेळापत्रकानुसार. ज्या परीक्षेसाठी किंवा ज्या पदासाठी अनेक शिफ्टमध्ये परीक्षा पार पडल्या त्या पदाचं नॉर्मलायझेशन होणार आहे. फॉर एक्झाम्पल पर्यवेक्षक अधिकारी जे आहे इथेही पर्यवेक्षक अधिकारी आहे 10 तारखेला, त्यानंतर दुसरी शिफ्ट जी आहे त्यामध्येही पर्यवेक्षक अधिकारी आहे. म्हणजे पर्यवेक्षक अधिकारी गट क चं जे पद आहे त्याच्या विविध शिफ्ट झाल्या म्हणून इथे नॉर्मलायझेशन लागू होईल. त्याऐवजी जर तुम्ही दुसरं पद पाहिलं, स्वयंपाकी पद पहा गट क, तर या स्वयंपाकी पदाची परीक्षा फक्त एकाच शिफ्टमध्ये पार पडली, यामुळे या पदाचं नॉर्मलायझेशन होणार नाही. तर अशा पद्धतीने तुमची जर परीक्षा विविध शिफ्टमध्ये पार पडलेली असेल तर तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे, अन्यथा तुमचं नॉर्मलायझेशन होणार नाही जर तुमची परीक्षा एकाच शिफ्टमध्ये पार पडली तर. हा झाला नॉर्मलायझेशनचा मुद्दा. यानंतर आपण बोलूया ते म्हणजे तुमच्या कट ऑफ संदर्भात. तर पहा मित्रांनो, कट ऑफ जो आहे तो एक्झॅक्ट कोणीही सांगू शकत नाही. मीही माझा वैयक्तिक अंदाज जो आहे तो व्यक्त करत आहे. इथे जागा आणि ह्या सर्व गोष्टी जर आपण पाहिल्या तर 170 इतके मार्क जे आहेत ते सेफ स्कोर आपण गृहीत धरू शकतो. अजून तुमचं नॉर्मलायझेशन बाकी आहे, पण सध्या जर आपण विचार केला तर 170च्या आसपास हा ओपन कॅटेगरीचा कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर तुम्ही कॅटेगरीमध्ये येत असाल किंवा महिला जर असाल, महिला जर ओपन असेल तर 160 या ठिकाणी गृहीत धरू शकता. आणि जर कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर OBC झालं, SC झालं, ST झालं, त्याचे कट ऑफ 160 किंवा त्यापेक्षाही कमी येण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने अजून नॉर्मलायझेशन बाकी आहे, पण 170 जो आहे तो एवढ्यावर कट ऑफ ओपनचा जाऊ शकतो. कॅटेगरी जर आपण म्हटलं तर 160 पर्यंत येऊ शकते. ST जर कॅटेगरी पाहिलं किंवा समांतर आरक्षण जर पाहिलं तर ते 160 पेक्षाही कमी जाणार आहे, त्यात डाऊट नाही, कारण की जागा जो आहे जागेचा आणि कॅटेगरीचा विचार करता हा जो आहे 170 ओपनसाठीचा स्कोर आहे. महिला जर असाल तर 160 साठीचा स्कोर आहे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये वेगवेगळे पदं आहेत, तर पहा मित्रांनो, पदं आणि जागा सारखेच आहेत. ज्या पदांसाठी किंवा जे काही पोस्ट आहेत त्यांच्या जागा जास्त आहेत तर तिथं फॉर्मही जास्त आलेले आहेत, आणि ज्या पदांच्या पोस्ट किंवा ज्या पोस्टच्या जागा कमी आहेत तिथं कमी फॉर्म आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जो आहे तो तुमचा अंदाज व्यक्त करू शकता. कट ऑफबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. तुम्हाला किती मार्क्स पडले, कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरलाय, सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार काय बदल झालेला आहे आणि कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरला तेही तुम्ही कमेंटमध्ये सुचवू शकता. आणि काही सजेशन असतील, डाऊट्स असतील, तुमचे प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.